नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. नुकताच महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीसचे बिगुल वाजले असून त्यात एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा समावेश आहे. मित्रांनो, या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आणि मतदारसंघाचा आढावा तुम्हाला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे. तुम्हाला त्याची माहिती पाहिजे असल्यास आपण आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर आज आपण परभणी विधानसभेबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमधून पाहूया. परभणी जिल्ह्यामध्ये एकूण परभणी, जिंतूर, सेलू, पाथरी, मानवत, गंगाखेड, पूर्णा, पालम, सोनपेठ या नऊ तालुक्याचा समावेश आहे. या नऊ तालुक्यामध्ये एकूण चार विधानसभा क्षेत्रसुद्धा आहेत. एक नंबर परभणी, दोन नंबर जिंतूर, तीन नंबर गंगाखेड आणि चार नंबर पाथरी या चार विधानसभा क्षेत्राचा परभणी जिल्ह्यामध्ये समावेश होतो. परभणी विधानसभेमधील एकूण लोकसंख्या ही जवळपास पाच लाख सदोतीस हजार आठशे दहा आहे. तर एकूण मतदार हे जवळपास तीन लाख पंचवीस हजारच्या जवळपास स्त्री आणि पुरुष असे दोन्ही मिळून मतदार आहेत. परभणी विधानसभेमध्ये एकूण सोळा उमेदवार विधानसभेच्या रणांगणात असून त्यापैकी दोन उमेदवारामध्ये सरळ सरळ लढत आहे. त्यामध्ये एक डॉक्टर आमदार राहुल पाटील हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून निवडणूक तिसऱ्यांदा लढवत असून या दोन वेळेस त्यांनी मतदारसंघात निवडणूक लढलेली आहे आणि ते त्यामध्ये विजयी झाले. तर दुसरे उमेदवार ज्यांचे प्रतिस्पर्धी आहेत खरे ते शिवसेना eknathshinde गटाचे आनंद भरोसे हे त्यांच्यासोबत त्यांची सरळ लढत आहे. त्याचबरोबर इथे तिसरे वंचितचे उमेदवार होते जे माजूलाला, त्यांचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे. त्यामुळे या दोनच उमेदवारामध्ये सरळ सरळ लढत होणार आहे. माजूलाला यांचा फॉर्म रिजेक्ट झाल्यामुळे फक्त हे दोन खरे प्रतिस्पर्धी असून त्यानंतर तिसरी प्रतिस्पर्धी म्हणून सावित्री चकोर महामुनी या रासपाकडून महिला उमेदवार म्हणून आपले नसीब आजमावत आहेत. दोन हजार चोवीस परभणी विधानसभेची वैशिष्ट्य म्हणजे या विधानसभेमध्ये कुठल्याही राष्ट्रीय पक्ष या निवडणुकीच्या मैदानात नाही, म्हणजेच सर्व प्रादेशिक पक्ष हे या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. बघा, परभणी विधानसभा या निवडणुकीत प्रादेशिक पक्षाचे तीन उमेदवार असून बाकी तेरा अपक्ष उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आपलं नसीब आजमावत आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.